नमस्कार शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगामात घेतल्या जाणाऱ्या पिकांपैकी हरभरा हे एक नंबरचं महत्त्वाचं कडधान्य पीक आहे. हरभरा पिकाची लागवड कोरडवाहू आणि बागायती क्षेत्रामध्ये शेतकरी करत असतात. शेतकरी मित्रांनो, या हरभरा पिकाचं भरघोस उत्पन्न निघण्यासाठी आपल्याला काही फवारण्या कराव्या लागतात. शेतकरी मित्रांनो, आपल्याला पहिली फवारणी कोणती केली पाहिजे जेणेकरून आपल्या हरभरा पिकाचं भरघोस उत्पन्न मिळण्यासाठी मदत मिळू शकेल. शेतकरी मित्रांनो, हरभरा पेरणीनंतर पंचवीस ते तीस दिवसानंतर आपल्याला पहिली फवारणी आपल्या हरभरा पिकावरती करणं आवश्यक आहे, जेणेकरून आपल्या हरभरा पिकावरती येणाऱ्या अळीचं चक्र खंडित करण्यासाठी, हरभरा पिकाला भरपूर फुटवा निघण्यासाठी, त्याचबरोबर बुरशीनाशक. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकावरती अळीनाशक, बुरशीनाशक अधिक टॉनिक यांची एकत्र मिसळून किती प्रमाणामध्ये फवारणी केली पाहिजे याविषयी सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया हरभरा पिकावरती पहिली फवारणी कोणती केली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकावर पहिली फवारणी कधी करावी? तर शेतकरी मित्रांनो, हरभरा पेरणीनंतर पंचवीस ते तीस दिवसानंतर आपल्याला पहिली फवारणी आपल्या हरभरा पिकावरती घेणं गरजेचं असतं. शेतकरी मित्रांनो, यामध्ये अळीनाशक म्हणून आपण इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के हा घटक असलेलं कीटकनाशक या ठिकाणी वापर करू शकता. हे आपल्याला बाजारामध्ये प्रोक्लेम या नावाने मिळेल किंवा इतर कंपन्यांची सुद्धा वेगवेगळ्या नावाने मिळाली तरी आपण घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, प्रोक्लेम घेतल्यानंतर आपल्याला आठ ते दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी प्रमाण घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला बुरशीनाशक मिक्स करायचं आहे. यामध्ये आपण रिडोमिल गोल्ड हे बुरशीनाशक घेऊ शकता. तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर यामध्येच आपल्याला एखादं टॉनिक मिक्स करू शकता. यामध्ये आपण ॲम्बिशन किंवा इसाबियॉन किंवा पी आय कंपनीचं बायोविटा एक्स या तीन टॉनिकपैकी एक टॉनिक आपण भरपूर फुटवा वाढण्यासाठी मिक्स करून फवारणी करू शकता. या तिन्हीपैकी एक कोणतंही घ्या. याचं प्रमाण आपण तीस ते चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी प्रमाण ठेवून फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या हरभरा पिकावरती या प्रकारे फवारणी करून पहा. यामुळं आपल्या हरभरा पिकाचा फुटवा भरघोस वाढण्यासाठी मदत होणार आहे. त्याचबरोबर अळीची अंडी, लहान अळ्या नियंत्रण होण्यासाठी सुद्धा मदत होणार आहे. त्याचबरोबर बुरशी नाशक आपण वापरल्यामुळं बुरशीचं सुद्धा चक्र थांबणार आहे आणि आपल्या आपल्या हरभरा पिकाचं.
भरघोस उत्पन्न आपल्याला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक कोणतीही समस्या असेल तर आपण कृषी मंत्रालय भारत सरकार किसान कॉल सेंटर अठराशे एकशे ऐंशी पंधरा एकावन्न या टोल फ्री नंबरवरती सकाळी सहा ते रात्री दहा पर्यंत दररोज कॉल करून शेतीविषयक सर्व प्रकारची माहिती आपण घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हा नंबर तीनशे पासष्ट दिवस चालू असतो. आपण या सेवेचा अवश्य लाभ घ्या. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद.